नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल Mahiti IN Marathi. मित्रांनो, आज दिनांक 6 जानेवारी 2025 लाडक्या बहीण योजनेबाबतचा एक नवीन अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र शासनामार्फत ही योजना राबवली जाते. अशातच आणखी एक महत्त्वाचा अपडेट आपण लास्ट व्हिडिओमध्ये पाहिलेला होता, ज्यामध्ये अर्जांची छाननी आता यापुढे येणाऱ्या काळामध्ये होऊ शकते. त्यामुळे नक्कीच यामध्ये जे नंबर ऑफ लाभार्थी आहेत ते यापुढे होणारे कमी आहेत असणार आहेत. या दरम्यानच मित्रांनो आणखी एक अपडेट या ठिकाणी मिळालेला आहे, ज्यामध्ये जानेवारीचा हप्ता आपल्याला कधीपर्यंत मिळू शकतो आणि 1500 की 2100 याबाबतचा अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. मेक शुअर तुम्ही Mahiti IN Marathi मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब कराल. यापुढे या योजनेचा किंवा इतर योजनेंची महाराष्ट्र शासनाच्या सर्व अपडेट्स तुम्हाला आमच्या चॅनलमार्फत देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करणार आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. बघा मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र शासनामार्फत दर महिन्याला लाडक्या बहीण योजनेअंतर्गत महिलांना जे एलिजिबल आहेत त्यांना 1500 रुपये मिळतात. आता मात्र लाडक्या बहीण योजनेवरून सध्या राज्यात चर्चांना उधाण आलेलं आहे. महायुतीने लाडक्या बहीण योजनेतील अर्जांची छाननी करण्यास सुरुवात केलेली आहे, असे अपडेट आपल्याला ऑलरेडी मिळालेले आहेत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. विधानसभा निवडणुकीआधी महायुतीने यात वाढ करून ही रक्कम 2100 रुपयांपर्यंत वाढवण्यात आली आहे. मात्र ही रक्कम खात्यात कधी येणार असा प्रश्न आता सध्या उपस्थित होत आहे. डिसेंबरमध्ये महिलांना 1500 रुपयांचा हप्ता ऑलरेडी मिळालेला आहे. त्याचबरोबर जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी एक महत्त्वाची अपडेट आता याबाबतची दिलेली आहे. त्यामुळे त्यांनी म्हटलं की लाडक्या बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा झालेला आहे, तर जानेवारीचा हप्ता देखील संक्रांती देण्याचा असल्याचं सांगण्यात येतंय. मात्र याबाबत कन्फर्मेशन नाही आहे असं आपल्याला या ठिकाणी माहिती मिळत आहे. म्हणजे मिळू शकतो, मात्र त्याबाबत कन्फर्मेशन सध्या अवेलेबल नाही आहे. मात्र हा हप्ता 1500 रुपयेच असण्याचं समोर येत आहे, कारण 2100 रुपयाचा महिलांच्या खात्यात कधी जमा होणार याची अजूनही प्रतीक्षा आहे आणि जो जानेवारीचा हप्ता होणार तोही 1500च होईल असं या ठिकाणी मेन्शन त्यांनी केलेलं आहे. नेवासा येथे आमदार विठ्ठलराव लंघे यांनी आयोजित केलेल्या सत्कार सोहळ्यात विखे पाटील यांनी योजनेबाबत महत्त्वाची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. न्यूजमध्ये आलेली ही बातमी आहे, मी तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो ती एक्सप्लेन करत आहे. सो आपल्याला यामध्ये दोन गोष्टी समजून जातील की जानेवारीचा जो हप्ता आहे तो आपल्याला संक्रांत आधी मिळू शकतो, संक्रांत आपली गोड होऊ शकते, मात्र तो 1500 रुपये मिळणार आहे. 2100 रुपयाबाबत त्यांनी आणखी एक महत्त्वाचा अपडेट पुढच्या स्लाइडमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे. त्यामध्ये असं म्हटलं की लाडकी बहीण योजनेबाबत विरोधकांकडून प्रश्न उपस्थित केले जात असताना विखे पाटलांचे मोठे वक्तव्य केलेलं आहे. लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार आहेत, मात्र मार्च नंतर लाडक्या बहिणींचा हप्ता 1500 होऊन 2100 होणार आहे असेही त्यांनी या ठिकाणी कल्पना दिलेली आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार आहेत असं राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलेलं आहे. म्हणजेच मार्च महिन्यापासून लाडक्या बहीण योजनेत पात्र झालेल्या महिलांच्या बँक खात्यात 2100 रुपयांचा वाढीव हप्ता जमा होऊ शकतो. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला माहिती आहे की अर्जांची छाननी होणार आहे.
जे अर्ज ज्यांबाबत तक्रार अवेलेबल होतील त्यांचीच अर्जाची छाननी केली जाईल असं सध्या आपल्याला माहिती आहे. सरसकट छाननी होणार नाही, मात्र कोणत्या बेसिसवर या सर्व गोष्टींचा अपडेट आपल्याला येणाऱ्या काळामध्ये मिळतच राहील. लाडक्या बहीण योजनेतील अर्जांची छाननी करण्यास सुरुवात केलेली आहे. मात्र अपात्र आणि एकावेळी अनेक सरकारी योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांचे अर्ज बाद होणार आहेत अशी माहिती आता समोर येत आहे. हे फार महत्त्वाचं आहे. लाडकी बहीण योजनेत नव्याने 12 लाख महिलांचा समावेश करण्यात आलेला आहे. ज्या महिलांचे आधार कार्ड आणि बँक अकाउंट लिंक असेल त्यांनाच पैसे मिळणार आहेत. अकाउंट लिंक नसेल तर तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार नाहीत. तसंच महिलांच्या अर्जांची पुन्हा तपासणी केली जाणार आहे. ज्या महिलांनी खोटी माहिती भरून अर्ज केलेला आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. त्यामुळे अनेक महिलांसाठी जानेवारीचा हप्ता हा शेवटचा असू शकतो, मात्र त्याबाबत काही क्लॅरिफिकेशन सध्या नाही आहे. साहेब जे विखे पाटील साहेबांनी मेन्शन केलेलं आहे तेच बाब मी तुम्हाला या ठिकाणी देत आहे. मात्र येणाऱ्या काळामध्ये या योजनेचे जे काही अपडेट्स असतील ते मी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. त्यासाठी मेक शुअर तुम्ही Mahiti IN Marathi या चॅनलला सबस्क्राईब कराल आणि लवकरात लवकर जे काही अपडेट्स असतील ते तुम्हाला या ठिकाणी मिळत राहतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून चॅनलला सबस्क्राईब कराल अशाच प्रकारच्या अपडेटसाठी. धन्यवाद.